सोलापुरात खळबळ! भूमिअभिलेख कार्यालयाच्या उपअधीक्षकासह चौघांवर गुन्हा, जागेची मोजणी करताना मयत व्यक्ती उपस्थित असल्याचे दाखविले. जर तुम्हाला real estate मधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. मंजरेवाडी परिसरातील जागेची मोजणी करताना सातबारा उतार्यावर नावे असलेल्या व्यक्तींना न बोलवताच भूमी अभिलेख कार्यालयातील उपाधीक्षकासह जागेची परस्पर मोजणी केली. त्या सातबारा उतार्याचे पोटहिस्से तयार करून त्यांनी अधिकाराचा गैरवापर करून फसवल्याची फरियाद सदर बाजार पोलिसात दिली आहे. त्यावरून चौघाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. सोलापुरात शहराच्या हद्दवाढ भागातील मंजरेवाडी परिसरातील बिनशेती खुली जागा सर्वे नंबर 306-1 यात नवीन सर्वे नंबर 154-1 यांचे एकूण क्षेत्र 4 हेक्टर 76 आर एवढे आहे. या मिळकतीवर फर्यादी व त्यांचे 5 चुलत भावांची वारसा हक्काने नावे लागली आहेत. सातबारा उतार्यावरील नावे कमी का झाली नाहीत याची खातरजमा न करताच त्या जागेची भूमी अभिलेख कार्यालयातील शासकीय अधिकाऱ्यांनी मोजणी केली. विशेष बाब म्हणजे अर्जदारास व उतार्यावरील कोणालाही त्यांची कल्पना किंवा नोटीस देण्यात आली नाही. त्यांच्या परस्परच उतार्यावरील नावे असलेल्यांना माहिती न देताच जागेची मोजणी करण्यात आली. त्या मिळकतीच्या सातबारा उतार्याचे पोटहिस्से तयार करून चौघांनी अधिकाराचा गैरवापर करून अन्य मिळकतदारांना फायदा करून दिल्याचेही फर्यादीत नमूद आहे. भूमी अभिलेख कार्यालयातील उपाधीक्षकासह चौघाविरुद्ध गुन्हा दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी पोलीस उपनिरीक्षक करीत आहेत. मृत व्यक्ती मोजणीवेळी हजर असल्याची नोंद. शहर उत्तरच्या भूमी अभिलेख कार्यालयातील उपाधीक्षक यांच्या नेतृत्वात मूळ मालकाच्या परस्पर किंवा कोणतीही नोटीस न देताच त्या जागेची मोजणी करून नकाशा तयार केला. उतार्याचे पोटहिस्से देखील केले. चिंतेची बाब म्हणजे त्या मोजणीवेळी जो उपस्थित होता म्हटले आहे त्याचे निधन मोजणीपूर्वी काही महिन्यापूर्वीच झालेले आहे, असे फर्यादीने कागदपत्रासह पोलिसांना सांगितले. याशिवाय याच परिसरातील अनेक प्रकरणे सदर बाजार पोलिसात दाखल असून त्याचाही तपास सुरू आहे.